पद्धतीने गव्हाच्या पिठाचे छान मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवू शकता. आणि ज्या आपण कळ्या बनवून घेतलेल्या आहेत त्याही जशाच्या तशा राहिलेल्या आहेत. अगदी छान असा मोदक तयार झालेला आहे. आता हा मोदक आहे ती मी फोडून दाखवते. इथे बघू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत आणि सारणही किती छान दिसत आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे आणि उकडीचे मोदक बनवणार आहे. तर हे मोदक बनवायला अगदी सोपे असतात आणि अगदी घरात हे साहित्य सर्व उपलब्ध असतात. तर पटकन आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला घेऊया. तर इथे मी ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ काढून घेते. इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि एक चमचा तेल टाकत आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. म्हणजे काय होतं, बनणारे मोदक आहे ते अगदी छान बनले जातात. आणि सर्व साहित्य एकत्र करून घेतल्यानंतर हळूहळू पाणी ओतायचं आहे आणि कणिक मळून घ्यायची आहे. मोदकासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाची जी कणिक आहे ती घट्ट मळून घ्यायची आहे. जशी आपण पुरीसाठी मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायची आहे. कणिक घट्ट मळली म्हणजे मोदकाला आकारही छान देता येतो. इथे बघू शकता अगदी घट्ट पुरीसारखी कणिक मळून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने कणिक मळून घ्यायची म्हणजे मोदकाला आपल्याला आकार छान देता येतो. आणि या कणकेमध्ये आपण रवाही घातलेला आहे. तर आपण रवा घातला म्हणजे मोदक आहे ते चिवट किंवा चिकट होत नाहीत. आता ही कणिक भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर मी याच्यावरती अशा पद्धतीने भांडं ठेवून ही कणिक आहे ती वीस मिनिट भिजवून घेणार आहे. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण मोदकाचे सारण बनवून घेऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तूप टाकत आहे. तूप वितळलेलं आहे, थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये एक छोटा चमचा खसखस टाकत आहे. खसखस टाकली की सारणाला खूप छान टेस्ट येते आणि खसखस खसखस आहे ती परतून घ्यायची आहे. खसखस ही लहान असते त्याच्यामुळे हिला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि खसखस नेहमी कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. आता इथे खसखस ही एक मिनिटभर मी परतून घेतलेली आहे. इथे मी एक वाटी नारळ किसून घेतलेला आहे. तर हा नारळ आहे तो एकदम फ्रेश नारळ आहे.
आणि इथे मी अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी साखरही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ आहे तो मेल्ट व्हायला लागेल, विरघळायला लागेल. तर कमी गॅसवरतीच हे सारण बनवून घ्यायचं, म्हणजे सारण कडक होत नाही. तुम्हाला याच्यामध्ये अजून काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असले तरी टाकू शकता. इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनी गूळ वितळला जातो आणि सारणाला भरपूर पाणी सुटलं जातं. तर आता हे जे जास्तीचं पाणी आहे ते आटेपर्यंत हे सारण आहे ते कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता हे सारण आहे ते खूप ओलसर आहे, तर सारण हलकंसं कोरडं होईपर्यंत कमी गॅसवरती हे सारण परतून घ्यायचं आहे. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता हे सारणामध्ये जे जास्तीचं पाणी सुटलं होतं ते कमी झालेलं आहे आणि हे सारण आहे ते हलकंसं कोरडं झालेलं आहे. जास्तही सारण परतायचं नाही, नाहीतर काय होतं थंड झाल्यानंतर ते असं कडक होतं. तर एवढ्या प्रमाणामध्ये हलकंसं कोरडं झालं की सारण आहे ते आपण तयार झालेलं आहे असं समजायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडरही टाकू शकता. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण आहे ते पूर्णपणे थंड करून घेणार आहे. जसं सारण थंड होईल तसं तसं हे आणखी कोरडं होतं. बरोबर वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण कणिक भिजली आहे का ती पाहूया. इथे बघू शकता कणिक ही आता चांगली मऊसूत भिजलेली आहे. आता सुरुवातीला आपण काय करूया, ही कणिक आहे ती हलकीशी मळून घेऊया. इथे बघू शकता कणिक आहे ती अगदी छान अशी मऊसूत भिजलेली आहे. आता आता आपण मोदकासाठी पारी लाटून घेऊया. इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर ही पारी लाटताना जर चिकटत असेल तरच ही गव्हाचं पीठ वापरायचं आहे, नाहीतर नाही वापरायचं. तर इथे मी मोदकासाठी छोटासा गोळा तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ज्या आकाराचा मोदक बनवायचा आहे त्या आकारानुसार गोळा बनवून घ्यायचा आहे. आता मी इथे पिठामध्ये न बुडवताच सुरुवातीला पारी लाटून घेत आहे. जर गरज पडली तरच थोडंसं पीठ लावणार आहे.
शक्यतो घट्ट कणिक मळल्यामुळे ही पारी आहे ती चिकटत नाही. आणि गव्हाच्या पिठाचे मोदक बनवत असताना जास्त पातळ पारी नाही लाटायची, मीडियम कन्सिस्टन्सीची ठेवायची आहे. जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही ला ठेवायची नाही. इथे बघू, इथे मी डब्याचं टोपण घेतलेलं आहे, त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने पारीचं गोल कट करून घेत आहे, म्हणजे सर्व मोदक आहे ते एकसारखे तयार होतील. तुम्ही असं न करता डायरेक्ट मोदक बनवले तरी चालू शकेल. आता इथे मी प्लेटमध्ये सारण घेतलेलं आहे. सारण ही पूर्णपणे थंड झालेलं आहे. अगदी छान असा सारणाचा वास येत आहे. आणि आता मी लाटलेली पारी आहे ती मी हातावरती घेतलेली आहे आणि जे बनवलेलं सारण आहे त्याच्यातलं थोडंसं सारण याच्यामध्ये घालून घेते आणि अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या दोन बोटाच्या साहाय्याने, अंगठा आणि मधले जे बोट आहे त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने कळी पाडून घ्यायची आहे. शक्यतो कळी आहे ती जवळजवळ पाडून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने कळ्या पाडून घेत आहे आणि कळ्या खालपर्यंत पाडून घ्यायच्या म्हणजे मोदकाला छान आकार येतो. अशा पद्धतीने अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने चिमट देऊन घ्यायची आहे, कळी पाडून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी कळी पाडून घेतले, कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि हळूहळू हे जे कळी आहे ते वरती वरती घ्यायचे आहेत आणि सारण आत दाबायचं आहे. आणि अशा पद्धतीने वर इथे बघू शकता अशा पद्धतीने वरती टोक आहे ते दाबून घ्यायचं आहे आणि हलकंसं अशा पद्धतीने खालून मोदक उचलला जाईल अशा पद्धतीने करून घ्यायचा. आणि जर इथे टोक जर जास्त होत असेल तर इथली कणिक काढून टाकू शकता आणि हे जे टोक आहे ते शक्यतो लहानच ठेवा, जास्त मोठं ठेवू नका. आणि इथे बघू शकता छान असा मोदक तयार झालेला आहे. तर इथे मी लहान आकारामध्ये अशा पद्धतीने मोदक बनवून घेत आहे. तुम्ही हवं तर मोठ्या आकारामध्ये मोदक बनवून घेतले तरी चालू शकतात. आणि इथे बघले आहेत. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते. इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेली आहे. मोदक उकडून घेण्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने चाळणीला या तूप लावून घ्यायचं आहे. असं तूप लावून घेतलं म्हणजे मोदक खाली चिकटत नाहीत, व्यवस्थित निघले जातात.
सर्व बाजूने अशा पद्धतीने तूप लावून घेते. तर मी इथे जेवढी कणिक घेतली होती त्याच्यापासून बरोबर लहान आकाराचे एकवीस मोदक तयार झालेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान असे मोदक दिसत आहेत. कळ्याही अगदी सुंदर आलेल्या आहेत. आता या चाळणीमध्ये सर्व मोदक उकडण्यासाठी घेत आहे. तर काय करायचं आहे, मोदक ठेवताना एकदम चिकटून ठेवायचे नाहीत, असे थोडेसे अंतर ठेवून ठेवायचे, म्हणजे एकमेकाला असे चिकटत नाहीत. सुरुवातीला मी या चाळणीमध्ये जेवढे बसतील एवढे मोदक ठेवून घेतलेले आहेत आणि जे शिल्लक राहिलेले आहेत ते दुसऱ्या बॅचमध्ये उकडून घेणार आहे. आता हे मोदक आपण उकडून घेऊया. इथे बघू शकता एका पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता चांगलं पाणी उकळलेलं आहे. तर आपण ही मोदक ठेवून घेतलेली चाळण आहे ती याच्यावरती ठेवायची आहे आणि या चाळणीवरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मोदक चांगले वाफलले जातात. तर आणि गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे. फुल गॅसवरतीच आपण मोदक आहेत ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. तरी पंधरा मिनिटानंतर सर्व गव्हाच्या पिठाचे जे मोदक बनवलेले होते ते अगदी छान उकडलेले आहेत. आता उकडल्यानंतर अजूनही हे फुगलेले आहेत आणि अगदी सुंदर सुबक कळीदार. आता राहिलेले जे मोदक आहेत तेही मी अशाच पद्धतीने उकडून घेते. इथे बघू शकता सर्व मोदक मी छान असे उकडून घेतलेले आहेत. अगदी छान असे दिसत आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचे छान मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवू शकता. करायला अगदी साधे सोपे आहेत आणि जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असेल तर नक्कीच अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवू शकता. आता याच्यावरून तुपाची धार सोडायची आहे सर्व मोदकावरून. अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे मोदक तयार बघू शकता, अगदी छान असे मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता आणि ज्या आपण कळ्या बनवून घेतलेल्या आहेत त्याही जशाच्या तशा राहिलेल्या आहेत. अगदी छान असा मोदक तयार झालेला आहे. आता हा मोदक आहे ती मी फोडून दाखवते. इथे बघू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत आणि सारणही किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही मऊ लुसलुशीत गव्हाचे मोदक बनवू शकता. तुम्हाला ही मोदकाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.